झाला कुठे? Say hi. Hi. Yes, hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता आम्ही चाललो आहे. सगळ्यात आधी प्रणव गेले ऑफिसला. काय म्हणजे सो प्रणव गेले ऑफिसला आणि मी रेडी झाली आणि जियाना पण रेडी झाली आणि आम्ही चाललो आता शालोमच्या बर्थडे पार्टीला. ये शालोमच्या बर्थडेला जायचं ना? हा, आणि जियाना तर प्रिन्सेस दिसते. चला. हॅलो शालोम.
उभा उभा खडा. अरे बाबा, तू हात लावलेला पाण्यात.
ए शालोम.
उभा.
आणि जियाना उतरतच नाहीये.
करू. हा, मोठा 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 ना.
ओ कुठे कुठे चालला तू?
बरं, एकटा हो.
कुठे फिरतो?
आता होईल. उभा उभा हो.
हा चल चल, मावशीचा हात पकड, चल चल. हा चल, उभा हो, उभा हो पटकन. कसा उभा होता?
मोठा मोठा बाबू डोकं नाही तर बॉटल
ए, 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 ए.
नाही नाही नाही.
काय?
हालेलुया करायचे. हा, हालेलुया हालेलुया कर. धन्यवाद येशूला, धन्यवाद येशूला, राजाच्या राजाला.
येस, आता आम्ही जातो आहे आर्किटेक्टसोबत आमची मीटिंग आहे. तर त्या मीटिंग्समध्ये आम्हाला थोडं डिस्कशनसाठी जायचं आहे, कारण भरपूर काही गोष्टी आहे ज्या सिलेक्शन करायच्या पेंडिंग आहे. फॉर एक्झाम्पल लाईट्स झाले, कर्टेन झाले, त्याच्यानंतर वॉलपेपर्स झाले, ह्या सगळ्या गोष्टी आहे ह्या आम्हाला त्याच्यासोबत बसून बोलून डिस्कस करायच्या आहे आणि फायनलाइज करायच्या आहे. तर त्यासाठी आम्ही वेट करत आहे. आणि अदर दॅन that ज्या अदर गोष्टी होत्या, सोफा, डायनिंग हे सगळे रेडी आहे, फक्त ट्रान्सपोर्ट करायची बाकी आहे. बट इकडे पेंटिंग व्हायचे, त्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टी थांबवलेल्या आहे. आणि आता आमच्या फर्निचरचं काम जे आहे हे डे नाईट चालणार आहे. तर लवकरात लवकर फिनिश करून देण्याचं प्रॉमिस त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि I know Pranay जो प्रॉमिस करतो ते फुलफिलसुद्धा करतो. तर येस, तो आम्हाला लवकरात लवकर हा फ्लॅट देईल आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही आमच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट होण्याचा पूर्ण प्रयत्न करू. सो येस, भरपूर काही गोष्टी आहे, आम्ही पटापट त्या आवरतो, तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी आम्ही शेअर करूच. तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
आणि गुड न्यूज म्हणजे ही आहे की आम्हाला OC receive झालेली आहे, तर जरा जास्तच एक्साइटमेंट आहे. <laughs> हा प्रणव,
OC receive झालेली आहे त्यासोबतच आणि नेक्स्ट वीकपासून सेल डीड लागणार आहे.
हां,
Then you are ready to move.
yes. So finally 15 डेजमध्ये आम्ही शिफ्ट होऊन जाऊ आमच्या घरी. तर आता भरपूर काम आहे. आज प्रणव आणि मी आम्ही तेच बोलत होतो की प्रणव ओसी आली पाहिजे, जेणेकरून इतके सारे जे कामं पेंडिंग आहेत, भरपूरशा गोष्टी मला ऑनलाईन ऑर्डर करायच्या होत्या, पण तेच जसं आम्ही घर वेअर हाऊस बनवून ठेवलेलं आहे सध्या आईबाबांचं, तर म्हणून आम्ही थांबलो होतो सगळ्या गोष्टींसाठी की जर पार्सल्स मागवले पण तर ते ठेवायचे कुठे, because खूप सारं सामान जे आहे ते आमचं लिटरली आईबाबांच्या हॉलमध्ये ठेवलेलं आहे. तर म्हणून पण आता चला तो वेळ आलेला आहे, तर लवकरात लवकर सगळे शॉपिंग करू.
हे असं पाहिजे बाहेर दिसायला ना.
कसं <laughs> बेल वाजवतो आणि हां
आहे प्रणय बिझी आहे का? आहे.
मग प्रणय नाही आहे.
जर आपण असं केलं इन केस आपल्याला तीन कलरचं भेटेल यात. हा स्ट्रेट लाईट जो आहे ना, डायरेक्ट फ्लोअरवर येईल, जसं आपल्याकडे आहे इथे, म्हणजे वॉलवर नाही येणार.
ओके,
तर याच्याने काय असतं ना की फोकस नाही येत कोणत्या गोष्टीवर.
ओके
जर इथे आपल्याला फोकस हवा आहे तर आपण असं करू शकतोय की एक ट्रॅक लाईट आपण दिला तिथं आणि त्याच्यावरती फोकस क्रिएट केला, तशा टाईपमध्ये.
ओके.
पण हे जेव्हा प्लेस होते.
पकडू? आबा कुठे? आबा पकडू? आबा पकड.
आम्ही चाललो आहे प्रणवच्या ऑफिसमध्ये. प्रणव सकाळीच ऑफिसमध्ये गेला आणि आज प्रणवच्या ऑफिसमध्ये किड्स डे सेलिब्रेशन आहे, तर मी जियानाला घेऊन तिथे चालली आहे. जियाना काय? आणि असा ब्लंडर झालाय आज की मी शालोमच्या बर्थडेला गेली होती भाग्यश्रीताईकडे, तर मी तिचे ह्या ड्रेसवर घालायचे फुटवेअर तिथेच विसरली आम्ही, आणि तिला मी हे फुटवेअर घालून दिलेले आहे. माहित नाही आता प्रणवचे काय रिॲक्शन राहतील, <laughs> because प्रणवला जियाना एकदम प्रॉपर पाहिजे, वेल टू ड्रेस पाहिजे त्याला. तर आता माहिती नाही, तर जरा तिच्या कपड्यांवर ते शूज चालले नाही आहे. So let's see.
काय आता डॅडी मम्माला रागवली ना. काय कुठे कोण आहे, कोण आहे? तिला प्रत्येक व्यक्ती हा आबाच दिसतो. आबा आबा. निघायच्या आधी एवढी गडबड झाली आज की बापरे. बरं झालं आईबाबांनी बाबांनी तिला रेडी केलं, आईनी फटाफट बॅग भरली आणि मी स्वतःच आवरलं. ॲज युजल आमचे कपडे कधी सापडत नाही, <laughs> सो त्याच्यामुळे खूप लेट झालं. आधी जियानाचे आवरले, जियानाचे शोधले, मग माझे शोधले, सो थोडा वेळ झाला. आम्ही ऑलरेडी 15 to 20 minutes late आहो, म्हणजे घरून निघायला. तिथे पोचायला आणखी 20 मिनटं आम्हाला लागतील. म्हणून म्हणतात की फॅमिली खरंच गरजेची आहे, because जेव्हा आपण सोबत राहतो एका फॅमिलीमध्ये तर सगळे फॅमिलीवाले धावून येतात सगळं काम करायला. आज आईबाबा नसते तर माहिती नाही, मला नाही वाटत की मी आता निघू पण शकली असती. 3:45 झालेली आहे आणि मला 3:30ला तिथे पोचायचं होतं. पण तेच की फटाफट फटाफट त्यांनी पॅक केलं, त्यांनी डबा भरला, म्हणून ते लवकर लवकर झालं. अदरवाईज ते नसतं झालं. मला तर वाटतं स्किपच झाला असता आजचा प्रोग्राम. से हाय. अले किती गोलू आहे रे तू, किती क्यूट आहे रे गोंडस, माझं गोंडस बाळ. आणि जियाना डॅडीला कशी झोपवते, कशी झोपवते, अशी अशी करते त्याला, अशी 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 अशी. ओले.
चला तर दीपाली आलेली आहे आणि थोडे लेट झाले, अर्धा तास, बट ठीक आहे. हे कर रजिस्ट्रेशन.
Merry Christmas. Merry Christmas to you too.
<laughs>
What's your name? Ziana.
इथे बसतो आम्ही रोज.
हे डेस्क आहे डॅडीचं ऑफिस. हो, डॅडी कुठे बसतो विचार?
इथे बसतो मी, इथे येतो रोज मी ऑफिसला.
कुठे बसतो डॅडी तू?
जियाना चल.
कॉफीचा स्मेल आहे.
बघ कोण आहे बघ, हाय करून दे, हाय कर.
ओहो, अच्छा बरं, हा हा, नाही नाही, हा कर की तुम्ही फोटो काढायची आपण. हा, इथे.
कॅन्डी लेट झाला.
तुला नाही का ओटीपी केली?
पेशंट वाटते ना. बघा इकडे आहे सगळे लोक काहीतरी वेगळं खात आणि जियाना आपलं टिफिन चालू झाले.
हे चांगलं आहे बाळा, मी आमचं काही नाही दिलं. तू हे खाऊन बघ ना. जियानाच्या कामाचं काहीच काम नाहीये.
घरच आहे तिच्या कामाचं, घरीच मिळते तिचं काम.
असा पटापट आई बाबांनी डबा भरला तिचा. आपला
नाही तर लेट झाला तुला 4:30 वाजले असते ना.
मेन प्रॉब्लेम त्याचे कपडे शोधायचाच होता, माहित आहे का?
मला वाटलं तू काढून वगैरे ठेवले असेल काल. तू चॉकलेट खाते जियाना? घेऊन घे आणि परत देऊन दे. चॉकलेट खातच नाही ती. सगळे बेबीज खात आहे आणि इथे एक दीपाली
माझ्या मम्माच पण खात.
बेबींचं उरलेलं खात आहे ते.
शी, काही पण म्हणजे.
हा हा घे खाली. मी खाऊ का? तर आहे आज किड्स डे आणि ऑफिसमध्ये तर सगळ्या मुलांना सगळे पॅरेंट्स घेऊन आलेले आहे आणि जियाना खूप सुंदर एन्जॉय करत आहे. आता आहे थोड्या वेळात मॅजिक शो, तर ती एन्जॉय करेल आणि त्यानंतर दीपाली तुझ्या सगळे ग्लिम्स शेअर करेल. Cake cut, cake cut ceremony.
इथे
कोण आहे जियाना? डॅडी दाखव मला, कुठे आहे?
तर केक कटिंग सेरेमनी आहे. केक कटिंग सेरेमनी झाल्यानंतर आम्ही जाऊ घरी. चला तर कार्यक्रम आटोपलेला आहे आणि आता मी करतो स्वाईप आउट. आज आहे फ्रायडे नाईट आणि त्यासोबतच आम्हाला कामं आहेत थोडी, तर ती कामं आम्ही पूर्ण करतो फर्निचर वर्कचे. तर एका स्टोअरला आम्हाला जायचं आहे, तिथे जाऊ आणि त्यानंतर मग घरी जाऊ.
छान आहे तुझं office.
Thank you. Satellite office आहे, त्याच्यामुळे छोटा आहे.
हा, छोट आहे.
जे डिलिव्हरी सेंटर्स असतात ते मोठे असतात. ठीक आहे.
प्रणवची जी इच्छा आहे की एक मोठं ऑर्गनायझेशन आणि प्रॉपर ऑफिस, प्रणवला तसं मिळालंच नाही अजूनपर्यंत.
म्हणजे कॅम्पस जो पाहिजे एक, मी खूप क्रेझी आहे सगळ्या गोष्टींसाठी. आणि जेव्हा मी HCL ला पण होतो तेव्हा वर्क फ्रॉम होम होतं, त्याच्यामुळे <laughs> त्या कॅम्पसला फक्त ID card घ्यायला जाणं आणि वापस जायला गेलो, पण 2च दिवस गेलो मी.
वर्क फ्रॉम होम होतं तेव्हा. आणि पुण्याला पण सेम तसंच होतं ना, वर्क फ्रॉम होम.
हा, पुण्याला पण काही गेलो नाही, फक्त ID card आणि एखाद्या वेळेस असा गेलो आहे, बस that's it. ठीक आहे. नागपूर शहर आहे, स्वस्त आहे as compare to metro cities, तर पैसा भरपूर वाचतो.
मस्त.
आणि जेव्हा तुम्ही ह्या फॅमिली रिलेटेड आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा येता तेव्हा पैसा तुमच्याजवळ असायला हवा, तर सेव्हिंग भरपूर होते.
आणि इथे उद्योग सुरू आहे, खाणं सुरू आहे. जियाना, जियाना <laughs> म्हणजे खाणं सुरू आहे.
खाणं
<laughs> ओके, तुझं टॅटू नाही दाखवलं तू? हा, टॅटू कुठे काढलं तू?
टॅटू कुठे आहे?
बघू मला, बघू, दाखवून दे. नाही, आम्हाला खायचंय आता फक्त. बरं ठीक आहे, पकड पकड. इथे इथे बनवली तिने झेड, जियानाचं झेड. खूप लोक आम्हाला म्हणते की व्लॉग्स तुमचे येत नाही आहे, तर हो, त्याच्या पाठीमागे पण एक खूप मोठं रिझन आहे की because आता जे आमचे कामं सुरू आहेत ते कम्प्लिटली घरचे कामं सुरू आहेत. प्रणव जसं ऑफिसचे कामांपासून फ्री झाला की आम्ही रोज बाहेर निघतोय आमच्या कामांसाठी, पण ते ते कंटेंट तुमच्याबरोबर शेअर करण्यात आता याच्यामुळे अर्थ नाही आहे, because ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला नंतर तुमच्याबरोबर सगळ्या शेअर करायच्या आहे. आम्ही क्लिप्स घेऊन ठेवत आहे सगळ्या गोष्टी, पण त्या सगळ्या गोष्टी आम्ही नंतर दाखवू. काय देते तुम्हाला?
येस, आणि भरपूर गोष्टी आम्हाला रिव्हील ऑन टाइम करायच्या आहे आमच्या होम टूरच्या वेळेस, तर म्हणून आम्ही काही गोष्टी तुम्हाला दाखवत नाही आहे.
हा हा
त्यामुळे ब्लॉग्स पण आम्ही घेत आहे, बट आम्ही अपलोड नाही करत आहे किंवा ते आम्ही कंटेंट जमा करून ठेवत आहे.
हा, सगळ्या गोष्टी आम्ही नंतर पुढे जसं जसं तो वेळ येईल जवळ तेव्हा त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या क्लिप्स तुमच्याबरोबर शेअर करू.
हां,
आणि भरपूर लोक विचारत आहे की तू घरचं सामान हे कुठून घेते, तर हां, मी नक्की ते तुमच्याबरोबर शेअर करेल. जेव्हा मी ज्या गोष्टी मी घेईल त्याच्यासोबत सोबतच मी सगळ्या लिंक्स पण तेव्हाच तुमच्याबरोबर शेअर करेल. तर येस, आता परत आम्हाला जायचं आहे एका शॉपमध्ये. त्या लाईट्सचं वगैरे फायनलाइज झालेलं आहे, आमच्या घराचे लाईट्स. ओ हो हो, हिला आबा दिसले. कुठे आहे आबा, कुठे आहे?
<laughs>
जियानाचा आबांवर खूप जास्त प्रेम आहे पण हा प्रणव, म्हणजे मी असा बॉन्ड नाही बघितला इतकं की बोथ एंडनी.
बोथ एंडनी आहेत.
आणि ते इक्वली त्यांचं पण आहे, ते तिच्यासाठी बसून असतात की ती कधी झोपायला, म्हणजे ती रेडी होईल, तिचं आवरून झालं की मग ते तिला बेडरूम मध्ये घेऊन दोघंही जण झोपतात सोबत. आणि जर जियाना ज्या दिवशी 3 तास झोपेल त्या दिवशी बाबा पण तिच्याबरोबर 3 तास त्याच रूम मध्ये राहतात, तिच्या पाळण्याला झोला देत. तर चांगलं आहे. जियाना आईबाबांमुळे भरपूरशा गोष्टी आमच्या इझी झालेल्या आहेत आणि होत आहेत. आता जसं मी तुम्हाला याच्या आधी पण बोलली की मला ऑलरेडी लेट झालेलं होतं, पण तेच आहे की फटाफट आईंनी बॉटल्स भरल्या हिच्या दुधाच्या, त्यांनी हिला शूज घालून दिले, हिला आवरून दिलं, तोपर्यंत मी माझा आवरला. तर खरंच फॅमिलीचा सपोर्ट ना खूप म्हणजे इम्पॉर्टंट आहे. बाळ झाल्यानंतर खूप गरज पडते, because single handedly भरपूरशा गोष्टी असतात लाईफमध्ये, त्या मॅनेज नाही होत. तर येस, काय झालं, पूर्ण ट्रॅफिक जाम झालेलं आहे.
हो.
आणि ते थांबवत आहे गाड्या
कोण थांबवत आहे?
पुढे. हे बघ, पोलिसांची गाडी आहे, ते थांबवत आहे गाड्या.
अच्छा,
एक सेकंड, मी माझा हे लावून देते.
ते आले असेल कोणी मग.
हो, यातच ठेवतो.
अजून काय तुझं आहे खाण्याचं?
नाही नाही, तिचं नाही.
हे मिळालं का हे?
हो, हे मी आलं.
ते खाऊन घ्या तुम्ही आता.
ते खाण्याचं आहे का?
बेबीचं फूड
बेबीच फूड.
बिलकुल आम्ही
बेबीचं फूड नाही,
म्हणजे तुम्ही खाऊ शकता. बेबीचं फूड कसं खाऊ म्हणते आम्ही.
आम्ही नाही खात ते खायचं.
व्हेज पफ आहे, व्हेज पफ.
हा, हे मिळालं.
चॉकलेट मिळाल.
तिथे सांता क्लॉज होता, त्याला त्याच्याकडे चॉकलेट घेऊन आली, डोरेमोन कडनं चॉकलेट होते कॅरेक्टर.
हो, हात मिळवली असेल ना?
हा, मॅजिशियन होता, मॅजिशियन होता.
तू घरी शेर आहे, पण जियाना घरी शेर आहे हा, बाहेर अशी एकदम शांत.
शांत राहते.
काय ते शांतच राहते.
चांगलं आहे, ती सवय चांगली आहे, पण नाहीये.
नाही, ते नाही खायचं. ते माईला देऊन दे, माई आबा खातील अर्धी अर्धी.
बाकीच्या लोक त्याला वाटते का काय शांत आहे,
हो,
घरी काय कहर करते ते बापा.
नाही नाही, घरी काय मस्तपणा नाही करत, फक्त आबाच राहते चालू घरघरात.
आबा आबा.
आता आम्ही हकीमीमध्ये आलोय वॉलपेपर्स आणि कर्टन्स वगैरे बघायला.
ह्या सेक्शन मध्ये जात आहे आम्ही, third floor.
Third kitchen and wardrobe.